Sarjansheel News, चला मने उलगडूया.
पश्चिम बंगाल सारख्या दुसऱ्या राज्यातून येऊन अमित कुमार Banerjee यांनी संपर्क संस्थेच्या माध्यमातून बालग्राम सारखा उपक्रम राबवला. महाराष्ट्रात वंचित घटकांसाठी, अनाथ मुलांसाठी संस्थेच्या माध्यमातून इतके मोठे काम उभे केले, ही खऱ्या अर्थाने आनंदाची गोष्ट आहे. देश समाजसेवेसाठी जाती, धर्म, प्रांत, भाषा या पलीकडे जाऊन कार्य करायला हवे, असे प्रतिपादन भारतीय जनता पक्षाचे माजी सचिव आणि माय होम इंडियाचे संस्थापक Sunil Deodhar यांनी केले आहे. अमित कुमार Banerjee यांच्या जीवन आणि कार्यावर आधारित संघर्ष गाथा माझ्या आयुष्याची या आत्मकथनपर पुस्तकाच्या प्रकाशनाप्रसंगी देवधर बोलत होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत आणि संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर सदानंद मोरे, माजी शिक्षणाधिकारी आणि साहित्यिक डॉक्टर अनिल गुंजाळ, साहित्यिक प्रसाद मिरासदार, अमित कुमार Banerjee, रत्ना Banerjee, उत्कर्ष प्रकाशनाचे सुवा जोशी, सुधीर राशीनकर, अण्णा कातळे आदी उपस्थित होते. Sunil Deodhar म्हणाले, संपर्क संस्थेच्या बालग्राम या उपक्रमाचे संस्थापक अमित कुमार Banerjee हे महाराष्ट्राचा अभिमान आहेत. Banerjee यांच्या रूपाने महाराष्ट्रातील असंख्य अनाथ मुलांना ममता मिळाली आहे. निराधार मुलांसाठी ते देवापेक्षा कमी नाहीत. प्रत्येक व्यक्तीला समाजाकडून खूप गोष्टी आयुष्यभर मिळत असतात. सेवाभावातून आपण प्रत्येकाने त्याची परतफेड करायला हवी. मात्र जे लोक समाजासाठी काही करत नाहीत ते कृतघ्न असतात. तसेच आपण करत असलेले सेवा कार्य हे निरपेक्ष, पवित्र असायला हवे. त्यामध्ये भ्रष्टाचार नको आणि त्याचा व्यवसाय होणार नाही याचीही काळजी घ्यायला हवी. अमित कुमार Banerjee म्हणाले, जवळपास 35 वर्षांपूर्वी 7 अनाथ मुलांसह मातीच्या घरातून संस्थेच्या कामाला सुरुवात केली होती. आज देशभरात संस्थेची 11 केंद्रे आहेत. केवळ भावनिक होऊन सामाजिक काम केले नाही, तर सगळी गणिते योग्य पद्धतीने सांभाळत हे काम उभे केले. माझ्यासोबत असलेल्या असंख्य जणांनी प्रत्येक टप्प्यावर मला मदत केली, त्यामुळे मी हे काम करू शकलो. पुस्तक म्हणजे माझे आंदोलन नाही, तर माझ्या कामाचा प्रवास सांगण्याचा प्रयत्न आहे. डॉक्टर सदानंद मोरे म्हणाले, अमित कुमार Banerjee यांच्यासारख्या व्यक्तीचे काम हे राष्ट्रीय एकात्मतेचे उत्तम उदाहरण आहे. दुसऱ्या राज्यामध्ये येऊन संघर्ष करणे हे निश्चितच आव्हानात्मक आहे. त्यांनी केलेल्या कामाने महाराष्ट्र समृद्ध होईल आणि या आत्मकथनाने अनेकांना सामाजिक कार्यासाठी प्रेरणा मिळेल. यावेळी डॉक्टर अनिल गुंजाळ, प्रसाद मिरासदार यांनीही मनोगत व्यक्त केले. प्रशांत पुराणिक यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर चेतन देशमुख यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. संस्थेच्या कार्यात विविध टप्प्यांवर मदतीचा हात देणाऱ्या अनेकांचा यावेळी सन्मान करण्यात आला. या प्रसंगी श्री Banerjee यांच्या पत्नी रत्ना Banerjee, मुलगी नवनीता चटर्जी तसेच संपर्क संस्थेचा कर्मचारी वर्ग उपस्थित होता.
MSW BSWचे जे स्टुडंट आहे बा MBAचे स्टुडंट आहे, जे सोशल वर्कमध्ये येत आहे, त्याला थोडासा मार्क भेटणार.
आम्ही हा मध्ये जे प्रयत्न केले आहे, सोशल वर्क हा फक्त इमोशनल नाही आहे. हा सोशल वर्कमध्ये एक जे मोठा विषय आहे की he has a scientific approach. It is a very हा मध्ये फार कॅल्क्युलेटिव्ह अप्रोच. हा कॅल्क्युलेटिव्ह अप्रोच केले की ह्या काममध्ये तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. तो जस्ट देवाकडे पोहोचण्यासाठी ह्या काम नाही आहे. देवाकडे नक्की प्रत्येकाला पोहोचलं पाहिजे, पण फक्त हे जे रिझन हा कामात पीठ why I am doing, म्हणजे मी कशासाठी हा काम करतो, हा ह्याच्या एक वस्तुरूप, ह्याच्या एक अनालायटिकल प्रोग्रेस दिसला पाहिजे कामात मध्ये. आणि हा काम करण्यामध्ये मी आज महाराष्ट्रामध्ये 7 ठिकाणी, गुजरातमध्ये काम केले भूकंपनंतर, राजस्थानमध्ये जोधपूरमध्ये माझं काम चालू आहे, उत्तर प्रदेश बनारसमध्ये काम चालू आहे, बंगाल कलकत्तामध्ये आणि 24 परगणामध्ये काम चालू आहे. हे जे काम आज चालू आहे ह्याचे एकच कारण आहे की ह्याचे जे लक्ष, तर हे काम आम्ही करण्याचे पीछे उद्देश काय आहे. खरंच म्हणजे आम्ही गरीब, जे गरीब ज्याला हेल्पलेस म्हणतात, ज्याला म्हणतात अंडर प्रिव्हिलेज, ह्यांच्यापर्यंत पोहोचण्याचे प्रयत्न केले. आम्ही आज शाळा पण काढले, लक्ष की फक्त एज्युकेशन. विवेकानंद मांडले आहे की एज्युकेशन ही एकमात्र आम्हाला आंदोलन नाही, कम्युनिस्ट आंदोलन नाही आहे. विवेकानंदचे विषय आहे की देशामध्ये शिक्षण ही एकही मात्र प्रगती आणू शकतात आणि हा शिक्षणसाठी आज देशला विकास व्हायला पाहिजे. आणि हा माझ्या पुस्तक संघर्षगाथा, हा संघर्षगाथा हा कोणी आंदोलन नाही आहे, बट हे आहे पर्स्युएटिव्ह, म्हणजे आस्ते आस्ते माणूसच्या मनामध्ये प्रवेश करणार. हा.
बंगाल प्रांतातून इथे येऊन इथल्या लोकांशी इतका एकरूप झालात की सगळ्या लोकांना असं वाटावं की आपला आदर्श पुढे ठेवावा, आपला सन्मान करावा. ही गोष्ट मला विशेषतः भारताच्या एकात्मतेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची वाटते. त्याचं आणखीन एक कारण सांगतो की बंगाल आणि महाराष्ट्र यांचे संबंध फार जवळचे आहेत. अरविंद बाबू, लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळकांना तर बंगालमधले लोक बडा दादा म्हणायचे, बडदादा. एवढा तो एक कार्यक्रम त्या काळामध्ये इतका सगळ्यांना मान्य झालेला होता. गणेश सखाराम देऊस्कर हे बंगालमधल्या पत्रकारितेचे एक महत्त्वाचे आदर्श मानले जातात. आणि अशा अवस्थेमध्ये आपण या ठिकाणी आला आणि असं नाही की आपल्यासाठी कुणी पायघड्या वगैरे ठेवल्या होत्या आणि लगेच स्वागत केलं, असं नाही. पुस्तकाच्या नावावरूनच लक्षात येतं की आपल्याला या ठिकाणी चांगलं काम करण्यासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतो. खरं तर ही एक प्रकारची परीक्षा असते, कसोटी असते, त्याला आपण उतरलात. आणि हे जे आहे ना, हे तुम्हाला एक गमतीची गोष्ट सांगतो जाता जाता. ते काय म्हणतायत की, आणि हे महत्त्वाचं आहे, महाराष्ट्र राज्यात बंगाली असल्याने आजूबाजूच्या गावकऱ्यांनी सलोखा निर्माण करताना, गावकऱ्यांशी सलोखा निर्माण करताना मी शांतपणे आणि संयमाने काम केलं. आपण लहान मुलांसाठी काम करत असून समाजाचे नुकसान होऊ नये अशी ग्वाही मी त्यावेळच्या गावकऱ्यांना दिली. एक लक्षात घ्या, साधारणपणे आपला एक ठोकताळा म्हणून सांगतो की बंगालमधली माणसं ही एक भावनाप्रधान आणि ताबडतोब रिॲक्ट होणारी असं मानलं जातं. त्याला हा एकमेव अपवाद आहे. कारण हे सगळे चालू असताना कोण कोण काय एखादी केस दाखल करतंय, कोण आणखीन काय करतंय, हे सगळं संयमाने पचवण्याचं सामर्थ्य फार थोड्या लोकांच्यामध्ये असतं. ते त्यांनी दाखवलं म्हणून त्यांना आपल्या सगळ्यांना आजचा हा दिवस पाहायला मिळतोय. पण हा झाला संघर्षाचा मुद्दा. संघर्ष गाथा हे जे नाव आहे ते महत्त्वाचं, कारण महाराष्ट्रामध्ये गाथा या शब्दाला फार महत्त्व आहे. गाथा कुठपासून सुरुवात झाली आपली साधारणपणे नामकरण व्हायला? तुकाराम महाराजांची गाथा, नामदेव महाराजांची गाथा, म्हणजे शक्यतो गाथा हा शब्द संतांच्या साहित्याला लावला जातो आपल्याकडे. तर तसं त्यांनी जे केलेलं आहे ती गाथा आहे, परंतु कार्याबरोबरच संघर्ष करावा लागला म्हणून त्यांनी त्याला संघर्ष गाथा असं नाव दिलं. मी असं म्हणेन की समजा कधी कधी काय असतं की एखाद्या पुस्तकाला, एखाद्या नाटकाला नाव देताना दोन नावं असतात, एक अमुक तमुक अर्थात तमुक तमुक आहे ना, आपल्याला माहिती आहे. म्हणजे विशेषतः तमाशाला तर ते नाव असतं, म्हणजे मंडळी जी असली त्याच्यावरून, म्हणजे वगाच्या बाबतीमध्ये मी असं म्हणेन की त्यांच्या त्या संस्थेचं जे नाव आहे, अर्थात ते इंग्रजी एक आद्याक्षरांपासून निर्माण झालं आणि ते फार उचित आहे, म्हणजे संपर्क. तर मी असं म्हणेन की ही त्यांची संपर्क गाथा आहे.
क्या बात है.
ममता Banerjee उत्पात करते आहे आणि महाराष्ट्रामध्ये वास्तविक ममता Banerjee जर कोणी असेल तर हे या ठिकाणी ममता Banerjee. इथे निर्ममता आहे, इथे ममता आहे. आईचं प्रेम घेऊन आलेला हा पुरुष आहे. आणि आमचा महाराष्ट्र, मी अभिमानाने सांगतो, हिंदी में हम गर्व से कहते हैं, वो झमेला होता है इस शब्द को लेकर. मराठी में अभिमान बोलते हैं, हिंदी में उसका अर्थ गर्व होता है. और हिंदी में, मराठी में जब गर्व कहते हैं तो हिंदी में उसका अर्थ अभिमान होता है. म्हणजे मराठीत गर्व शब्द वाईट अर्थाने वापरला जातो आणि हिंदीमध्ये गर्व शब्द चांगल्या अर्थाने वापरला जातो. बंगालीमध्ये सुद्धा आम्ही निजेर हिंदू बोलिते गर्व बोध करी, हे मूळ विवेकानंदांचं वाक्य आहे. विश्व हिंदू परिषदेचं, शिवसेनेचं वगैरे नाही, हे स्वामी विवेकानंदांचं वाक्य आहे. आम्ही निजेर हिंदू बोलिते गर्व बोध करी, म्हणजे गर्व से कहो हम हिंदू है. तिथे गर्व शब्दाचा अर्थ मराठीमध्ये अभिमान आहे.
आणि तुम्ही अमिताभ बच्चन जया भादुरीचा पिक्चर बघितलात, त्याचं नाव काय होतं? अभिमान. तर तिथे अभिमान मराठी अर्थाने नाहीये, तिथे हिंदी अर्थाने आहे. आणि हिंदीमध्ये जे अभिमान आहे ते मराठीच्या दृष्टीने तो गर्व आहे, तो गर्विष्ठ माणूस आहे. आणि त्याच्यामुळे हिंदी में मैं बताता हूं की आप हमारे महाराष्ट्र के लिए गर्व है आणि तुम्ही आमच्या महाराष्ट्राचा अभिमान आहात, है ना. और आपने तुम्ही इथे येऊन जे कार्य केलं, ममता दाखवली, ममता, आत्मीयता, ममता हे खूप मोठे शब्द आहेत. आई वडिलांनी नाव ठेवून कोणी ममता बनत नसतं. आई वडिलांनी नाव तुमचं अमित ठेवलं कारण तुम्ही अनलिमिटेड होतात, पण अनलिमिटेड काय होती तर अनलिमिटेड ममता होती. आणि ती ममता महाराष्ट्राच्या मुलांना मिळाली आधी, आणि आता 11 केंद्र म्हणजे देशभरात मिळते आणि अजून देशभरामध्ये ती मिळत राहावी यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो.